12वी Arts आणि त्यातही 50% किंवा त्यापेक्षाही तुम्हाला कमी मार्क पडले, घाबरू नका. सध्या काळ बदललाय. 100पेक्षा जास्त कोर्सेसची माहिती या तुम्हाला छोट्याशा व्हिडिओमधून मिळणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, फायदा नक्कीच होईल. आणि चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. पॉईंट पहिला, आपण 12वी पास झालो कोणत्याही क्षेत्रातून, आज आपण आर्ट्सबद्दल बोलत आहोत, तर ओपन युनिव्हर्सिटी किंवा रेग्युलर युनिव्हर्सिटीमधून आपण ग्रॅज्युएशन कंप्लीट करतो आणि ग्रॅज्युएशन हे केलंच पाहिजे. जर तुम्हाला रेग्युलरमध्ये BA करायचं नसेल, मी सांगणाऱ्या कोर्सेसपैकी एखादा कोर्स करायचा असेल लक्ष केंद्रित करून, तर तुम्ही रेग्युलरमध्ये BA न करता ओपनमध्ये BAला नक्की ॲडमिशन टाका. कारण ग्रॅज्युएशन हे कोणती पण सरकारी परीक्षा देण्यासाठी म्हणा किंवा एखादा डिप्लोमा ग्रॅज्युएशनला जेव्हा जोड म्हणून लागतो तेव्हा त्याची व्हॅल्यू ही डबल होत असती नुसत्या डिप्लोमापेक्षा. तर अगोदर हे काम करा, एक तर रेग्युलरमध्ये ॲडमिशन घ्या, तुम्हाला BA, MA आणि पुढं जर B.Ed करायचं असेल तर रेग्युलर करू शकता. नाही तुम्हाला एवढं लाँग शिक्षण घ्यायचं नाही, घरी फायनान्स कमी आहे किंवा तुमची स्वतःची इच्छा आहे की कमी वेळामध्ये पैसे कमवायला सुरुवात करायची आहे, कारण शेवटी तेवढं शिकूनही पैसे कमवण्याचं सुरुवात होणार असती आणि प्रत्येकाकडे एवढा फायनान्स नसतो की 5-6 वर्ष शिकून वेळ घालून नंतर पैसे कमवणं सुरुवात करेल. तर चला मग मी तुम्हाला आता दुसरे कोर्सेस सांगणार आहे. चला तर मग दुसरा पॉईंट, ॲव्हिएशन अँड ट्रॅव्हलिंग. यावर ग्रामीण भागामध्ये खूप कमी लोकांना माहिती आहे. बिना कोर्सेसचे सुद्धा तुम्हाला नोकऱ्या लागतात, त्या मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिले तर मी 5 कोर्स सांगत आहे, ते ऐकून घ्या. एअर होस्टेस आणि कॅबिन क्रू हे मुलगा आणि मुली दोन्हींसाठी आहे, मुलींसाठी नाही. फक्त एकच कंपनी आहे जी की मुलींना हायर करते, बाकी भारतामध्ये जवळपास 10 एक कंपन्या आहेत, ते मुलं आणि मुली दोघांनाही हायर करतात. ग्राउंड स्टाफ हँडलिंग, आपण एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा तिकीट काढतो किंवा तिथे दुसरे पण भरपूर असे कामं असतात, तर ते कामं करण्यासाठी जो स्टाफ हायर केला असतो याच्यासाठी कंपल्सरी सायन्समध्येच ग्रॅज्युएशन असावं किंवा ग्रॅज्युएशनच असावं असं काही नसतं. बरेचसे जॉब हे फक्त कम्युनिकेशन स्किल, तुमचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे तुम्ही कसे इंटरव्ह्यू क्रॅक वगैरे करता याच्यावरती डिपेंड असतं, जे की ग्रामीण भागामध्ये माहीत नाही आणि ते समजतात या शिक्षणांसाठी खूप पैसा लागतो आणि आपल्याकडे नाही किंवा आपण करू शकत नाही. आज मोबाईलच्या माध्यमातून जग मुठीत आलेलं आहे. तुम्ही इंग्लिश कम्युनिकेशन सुधारून air hostess, ground staff handling, airport management diploma, travel and tourism management, ticketing and reservation course. Ticketing and reservation course कधी विचार केला का? आपण जे घरी बसून एअरलाईन असो कुठलेही रिझर्वेशन करतो, ती तिथे समोर कुणीतरी बसून काम करत असेल. तर हे छोटे छोटे कोर्स आहेत, पण याला भरपूर अशी पगार असते.
चला तर मग पॉईंट तिसरा, यामध्ये डिजिटल आणि IT. तुम्ही Arts घेऊनसुद्धा ITचे काही कोर्सेस हे ते करू शकता. मी इथे फक्त 5 सांगत आहे, पण यापेक्षाही जास्त करू शकता. Digital marketing, graphic marketing, web designing, UX basic, computer hardware networking. कम्प्युटरमध्ये हे तर फक्त मी 5 सांगितले. खूप सारे कोर्सेस असे आहेत जे की तुम्ही यूट्यूबला सर्च केले तर तुम्हाला कधी विचारही केला नसेल की एवढे कोर्सेस आपण आर्ट घेऊन सुद्धा करू शकतो. इंजिनिअरिंगच्या 100% विद्यार्थ्यांपैकी जर 80% विद्यार्थ्यांचे जॉब जरी तुम्हाला हवे असतील आणि तुमचं कम्प्युटरवर चांगलं कमांड असेल आणि तुमच्याकडे BAची जरी डिग्री असेल तर खूप साऱ्या कंपन्या या कम्प्युटरच्या कोर्सच्या नॉलेज बेस्डवर तुम्हाला हायर करतात, नाही की इंजिनिअरिंगच्या डिग्रीवर. इंजिनिअरिंगची डिग्री ही फक्त डिग्री असते, ती प्रत्येक नोकरीसाठी लागू होत नाही. फक्त 20%च्या नोकऱ्या वगळता 80% नोकऱ्या या तुम्ही तुमच्या नॉलेजच्या बेसिसवर करू शकता. जसं की मी पहिल्या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की तुम्ही ओपनमध्ये BA करा आणि त्याच्यासोबत एखाद्या सिटीमध्ये जाऊन तुम्ही एखादा कम्प्युटरचा चांगला कोर्स केला की ज्याला फक्त ग्रॅज्युएशनची गरज हवी, ज्या कोर्ससाठी इंजिनिअरिंग ही कंपल्सरी नाही आहे, पहिलेपासून विचारपूस करून घेऊन जर तुम्ही असा कोर्स केला तर तुम्ही भविष्यामध्ये इंजिनिअरिंगच्या बरोबरीनं नोकरी करू शकता. चला तर मग आता पॉईंट चौथा, या पॉईंटमध्ये मीडिया आणि कम्युनिकेशनबद्दल आपण बोलणार आहोत. जर्नालिस्ट आणि मास कम्युनिकेशन, ज्यांना चांगलं बोलता येतं, ज्यांच्याकडे जास्त नॉलेज आहे, वाचनाची आवड आहे आणि लहानपणापासून ते भाषणं करतात, प्राईज भेटलेले आहे, अशा लोकांना मास कम्युनिकेशन चांगलं जमतं. Radio jockey, photography and videography, video editing and YouTube content creator. YouTube content creator ही काळाची खूप मोठी गरज आहे. खूप सारे महिलाच नाही, पुरुष वर्गही असे आहेत ज्यांचं वय थोडं जास्त असतं, ज्यांच्याकडे कला असते, ज्यांना यूट्यूब चॅनल तयार करण्याची इच्छा आहे, परंतु नुसतं यूट्यूब म्हणजे व्हिडिओ काढणं नव्हे, याच्या मागे एडिटिंग, खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या की आल्याच पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीला येत नाही. तर तुम्ही फ्रीलान्सेसमध्ये अशा एखाद्या व्यक्तीला फुल सपोर्ट देऊन तुम्ही त्यांच्याकडून महिना एवढा एवढा इन्कम करू शकता. आणि छोटी गोष्ट नाही, शहरामध्ये खूप सारे लोक मोठ्या मोठ्या यूट्यूब चॅनलसाठी ॲज अ टीम वर्क काम करतात आणि त्यांची पगार आज 50-50 हजार आहे. अशा एका व्यक्तीला मी ओळखते, जर कधी जमल्यास मी तुम्हाला त्या व्यक्तीसोबत मुलाखतही दाखवेल की घरी बसून मोबाईलवरती एडिटिंग शिकून एका कंपनीसाठी काम सुरुवात करून आज तो व्यक्ती महिन्याला 50,000पेक्षा जास्त पैसे कमवत आहे. तर कोणती पण गोष्ट जर तुम्हाला शिकायची असेल तर ती 100% शिका आणि कन्सिस्टन्सीनं त्यामध्ये उच्च स्थान कोणतं हे काम करा, करिअर हे ऑटोमॅटिक घडले जातं.
चला तर मग आता पॉईंट पाचवा, यामध्ये मी डिझायनिंगबद्दल सांगणार आहे. Fashion designing, interior designing, jewellery designing, footwear designing, textile designing. Designing जशी तुमची आवड असेल त्या क्षेत्रामध्ये तुम्ही डिझायनिंग करू शकता. आजकाल फॅशन इंडस्ट्री एवढ्या झपाट्याने वाढत आहे, तर तुमच्यामध्ये डिझायनिंगचे कलागुण असेल तर तुम्ही स्वतःचा व्यवसाय एखाद्या सिम्पलशा गोष्टीला युनिकनेस देऊन मार्केटमध्ये विकायला काढू शकता. आणि काही कोर्सेससाठी डिग्रीची आवश्यकता नसते. तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून घरी बसून शिकून स्वतःचा व्यवसाय सुरुवात करू शकता. तर मग आता पॉईंट सहावा, यामध्ये आपण हेल्थ केअर आणि पॅरामेडिकल याबद्दल बोलणार आहोत. भरपूर साऱ्या लोकांना हे माहिती नाही आहे की आपण 12वी Arts नंतरसुद्धा मेडिकल क्षेत्रामध्ये जे साईडचे छोटे छोटे थोड्याफार जॉब्स असतात त्यांनाही चांगला पगार वगैरे असतो भविष्यामध्ये, ते करू शकतो. मी त्याच्या 5 उदाहरण तुम्हाला सांगणार आहे. DMLT म्हणजे lab technician, nursing assistant, physiotherapy technician, X-ray technician, home health care aides असे काही कोर्सेस आहेत फार्मास्युटिकल लाईनमध्ये जे आपल्याला खूप छोटे वाटतात. तर हे शिकून तुम्ही भारतातच नव्हे, जर सर्टिफाईड कोर्सेस असतील तुमच्याकडे तर विदेशातसुद्धा चांगला पगार असतो. जर तुम्ही सगळ्या प्रॉपरली एक्झाम वगैरे क्रॅक केल्या तर तुम्ही विदेशातसुद्धा जाऊन नोकऱ्या करू शकता. नर्सिंगसारख्या किंवा फार्मास्युटिकल लाईनमधल्या छोट्या छोट्या कोर्सेसला भारतातच नव्हे तर पूर्ण जगभरामध्ये खूप जास्त मागणी आहे, कारण इंजिनिअरिंग साईडचे विद्यार्थी हे खूप जास्त असतात आणि फार्मास्युटिकल किंवा बायो साईडचे विद्यार्थी हे खूप कमी असतात. तर फार्मास्युटिकल लाईनमध्ये कधी रिसेशनसुद्धा येत नाही मेडिकल फील्ड साईडमध्ये, इंजिनिअरिंग साईडमध्ये तरी रिसेशन येऊ शकतं. तर कुणाची जर आवड असेल आणि कोणतंही काम करण्यासाठी जर लाज बाळगायची नसेल तर हे कोर्स तुमच्यासाठी भविष्यामध्ये नक्की चांगलं काहीतरी घडवून आणतील. तर मग आता पॉईंट सातवा, यामध्ये आपण जे सर्वजण विचार करतात Arts नंतर टीचर किंवा BA, MA, B.Ed आणि लेक्चरशिप, तर हे कोर्सेस सांगणार आहे. यामध्ये इंग्लिशमध्ये जर तुम्ही D.Ed केलं किंवा इंग्लिशमध्ये ओपन युनिव्हर्सिटीमध्ये जर BA सोबत एखादा कोर्स केला तर तुम्हाला हा खूप फायदेशीर ठरेल. कारण फक्त म्हणायला असतं की इंग्लिश भरपूर लोकांना येते, इवन दो इंजिनिअरिंग कंप्लीट असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धाही इंग्लिश बोलणं, लिहिणं, कम्युनिकेशन असणं ही खूप वेगळी गोष्ट आहे. चार शब्द वापरले म्हणजे पूर्ण इंग्लिश आलेली नसती. तर जर तुम्ही फक्त इंग्लिश डेव्हलप केली आणि एखादी इंग्लिशला थोडं घरी सुट्ट्यांमध्ये चांगलं केलं किंवा MA इंग्लिशमध्ये केलं तर करणारे भरपूर असतात, पण त्याला प्रेझेंटेशनमध्ये पण उतरवणारे, रिअल लाईफमध्ये वापरणारे हे खूप कमी विद्यार्थी असतात. तर इंग्लिशमध्ये MA, B.Ed किंवा मग आजकाल वैदिक मॅथ हे खूप चालू आहे, सगळीकडे चालू आहे. टीचरसोबत किंवा B.Ed side by side तुम्ही वैदिक मॅथ शिकला आणि उत्तम प्रकारे तुम्हाला शिकवता येतं तर तुम्हाला चांगल्या शाळांमध्ये नोकरी लागते. किंवा तुमची इंग्लिश खूपच चांगली असेल तर तुम्ही इंटरनॅशनल स्कूलमध्ये सुद्धा ट्राय करू शकता, तिथंही पगार भरपूर चांगला असतो.
Drawing teacher, yoga teacher. आजकाल इंग्लिश मीडियममध्ये खूप साऱ्या योगा टीचरची वॅकन्सी असते आणि ज्यांच्याकडे एज्युकेशन म्हणजे डिग्री, टीचर ट्रेनिंग म्हणा, इंग्लिशमध्ये म्हणा आणि त्याच्यासोबत किंवा BA म्हणा, योगा टीचर सर्टिफाईड कोर्सेस असेल तर सुरुवातीलाच भरपूर चांगला पगार असतो शहरांमध्ये. तर तुम्ही जे पण क्लासिकल डान्सर कमीत कमी 6-6 वर्ष शिकलेले असतात, त्याच्यासोबत जर तुम्ही टीचरची जोड लावली आणि कुणाला खूप उत्तम असं कला जमत असेल तर त्यांनी आवर्जून टीचिंग क्षेत्रामध्ये जावं. त्यात भरपूर पगार असतो आणि पुन्हा करिअर पण चांगलं असतं. तर मग पॉईंट 8, सांगण्यासाठी भरपूर सारे कोर्सेस आहेत, पण एकाच व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केल्यास व्हिडिओ फार लाँग होऊन जाईल, तुम्हाला पण बोर होईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मला लिहिता येणार नाही, कारण 1000 शब्दांची मर्यादा असते तिथे लिहिण्यासाठी. मी प्रयत्न करेल की डिस्क्रिप्शनमध्ये मी जेवढे पण आता कोर्सेस सांगितलेले आहे तेवढे जर मला टाकता आले तर मी नक्कीच टाकेल. आणि मी तुम्हाला आता जेवढे कोर्सेस सांगितले, फक्त आणि फक्त तुम्ही 12वी आर्ट्समध्ये कितीही कमी पर्सेंटेज असो, तुम्ही जर तुमचं कम्युनिकेशन स्किल, नॉलेज आणि इंग्लिश यावर जर भर दिला आणि थोडंसं कम्प्युटर नॉलेज, तर 12वीचे मार्क किंवा एखादी फॅकल्टी, आर्ट फॅकल्टी म्हणजे पूर्ण आयुष्य नव्हे, आयुष्य खूप मोठं आहे. जगामध्ये हजारो अवेलेबिलिटी अवेलेबल आहेत. जुना काळ होता तो आता संपला, बघण्याचा दृष्टिकोन हवा. तर मग 50% काहीच फरक पडत नाही हो, आयुष्य काही करू शकतो आपण. तसा विचार करा. आजपासून ज्या विषयामध्ये करिअर करायचं त्या विषयाकडे लक्ष. चला तर मग मित्रांनो, मार्क्स कमी आहेत यावर आयुष्य नसतं. तुम्ही कोणतं क्षेत्र निवडणार आणि त्याचं नॉलेज किती गेन करणार यावर आयुष्य ठरलेलं आहे. चला तर मग सारेजण आत्मविश्वासाने नवीन पावलं पुढे पुढे टाकूया. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar आणि ज्या विद्यार्थ्यांना माझ्या व्हिडिओचा लाभ होईल त्यांना नक्कीच शेअर करा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.